नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी नागपूर शहर दोन हजार चोवीस ला मराठीमध्ये आलेला एक प्रश्न घेऊन आलेला आहो. तो प्रश्न कोणता तर सर्वांनी लक्ष द्या. खालीलपैकी कोणता शब्द हा नामाचे अनेक वचन नाही? काय म्हटलो? खालीलपैकी कोणता शब्द हा नामाचे अनेक वचन नाही? आता बघा ऑप्शन नंबर एक वाटा. वाटा हा कशाचा अनेक वचन आहे? वाटचा. ठीक आहे, म्हणून हा ऑप्शन येईल का? नाही. म्हशी कशाचा अनेक वचन आहे? म्हसचा, म्हणून हा ऑप्शन नंबर येईल का? नाही. गारा, गारा कशाचा अनेक वचन आहे? गारचा. गारचा अनेक वचन गारा, म्हणून हा ऑप्शन नंबर येईल का? नाही. जळू, जळू हा काय आहे? एक वचन आहे आणि याचा अनेक वचन काय आहे? जळवा आहे, म्हणून ऑप्शन नंबर चार हा आपला उत्तर राहील. काय होतं प्रश्न? खालीलपैकी कोणता शब्द हा नामाचे अनेक वचन नाही? तर हा अनेक वचन आहे का? नाही आहे. हा काय आहे? एक वचन.